आमची सर्वांची एकच मागणी, या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. मास्टर माइंड कोण आहे त्याच्या सहित शिक्षा झाली पाहिजे. एका दोघाला शिक्षा काय, ही शिक्षा झाली पाहिजे. ह्याचा खरा कोण मास्टर माइंड आहे, याला कुणी घडवलंय, याला मग शिक्षा झाली पाहिजे. आणि या सर्व घटनेची आपल्याला क्रमवार माहिती मी आतापर्यंत सांगतोय. पुढचा विषय असा की याच्यानंतर तपास आला, तपास होतो पुन्हा चौथा आरोपी, आता पाचवा आरोपी कधी अटक होणार आहे? आणखी परत आरोपी साहेब 3 आरोपी फरार आहेत, 5 नाही, 6 नाही, 7 नाही, हे 3 आरोपी कधी अटक होणार? मग तुम्हाला जी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ज्यावेळेस लोक आक्रमक होते, मी ज्यावेळेस बाईट दिली सगळ्या लोकांना सांगितलं असं असं केलेलं आहे.
शालू.
पहिली बाईट मी दिली की घडलेली घटना झाल्याच्या नंतर ही जी घटना घडली 6, 6:30ला मला कळली, 7 वाजता मी जवळपास लाईव्ह घेऊन तुम्हाला सर्वांना मीडियाला बातमी दिली. आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याचे जी काही पाळंमुळं खोडून काढले पाहिजेत आणि यांना साथ आपण देशमुख कुटुंबाला दिली पाहिजे. त्याच्यानंतर तिथलं गाव सुद्धा आक्रमक झाले, त्यांची भूमिका रास्त होती. गाव असतील तिथल्या महिला विशेष करून आक्रमक झाल्या, त्यांनी रस्ता रोकोचा निर्णय घेतला गेला, ते रस्त्यावर बसले गेले. त्याच्यानंतर आमच्या SP साहेबाला माझ्या फोनची आठवण आली, आमचं त्यांचं बोलणं झालं. पुन्हा SP असतील, PI असतील, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितलं की बाप्पा मला उद्या सकाळी 3 वाजेपर्यंतचा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, आम्ही 3 वाजेपर्यंत लोकांना समजावून सांगितलं सगळ्यांना की 3 वाजेपर्यंत म्हणजे आपण 3 वाजेपर्यंत त्यांना वेळ देऊ. तर सगळ्या महिलांचं म्हणणं होतं की बाप्पा नाही, आपण संध्याकाळी रात्रच्या वेळ देऊ, आपण आम्ही सकाळी आणखी बसणार. तरी मी त्यांना म्हणत होतो नको आपल्याला बसायचं, आपण एकदा बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. यानंतर मी ज्यावेळेस ही घटना त्यांना सांगितली, समजावून सांगितल्यानंतर लोकांनी सुद्धा अतिशय सर्वांच्या जी मागणी करतात त्या सर्व मागणीचा आदर करून म्हणा किंवा ठीक आहे आपण थोडा पोलिसला टाइम देऊ म्हणून पोलिसला टाइम दिला गेला आणि पोलिसांनी 3 वाजले त्या दिवशी सकाळीपर्यंत सकाळच्याला बॉडी घेतलीच नव्हती. तर त्या दिवशी सकाळी लोक आक्रमक झाली, परत 11, 11:30, 12ला बसले लोक, तर 3 वाजले तरी काही परत अटक केलं नाही. आणि तरी 3 वाजेपर्यंत वेळ मागितला, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, 5 दिवस गेले, 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, 13वा झाला आणि आता 15 दिवस झाले, तरी सुद्धा 3 आरोपी अटक होत नाही. ही किती वाईट. मग जर पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलं, त्या दिवशी आम्ही जे बॉडी ताब्यात घेऊन आम्ही त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठीचा जो निर्णय घेतला ते आमचा चुकीचा होता. आम्ही लोकांना सर्वांना शांत करून की पोलीस यंत्रणेला साथ लोकांना सांगितलं समजावून की असं नको, आपला एक माणूस गेलाय, त्याचा आपण अंत्यसंस्कार जे आहे ते आपण खूप हे करूया आणि विनाकारण पोलीस यंत्रणेला वेठीस न धरता पोलीस यंत्रणेला मदत करूया. पण पोलीस यंत्रणा एकदा अंत्यविधी झाल्याच्या नंतर पुन्हा शांत बसली का? आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेचा बदल काय झाला, एकच झाला की हा जो तपास आहे तो CDI कडे गेला, जे मर्डरची केस CDI कडे गेली. आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये खंडणीची जी केस आहे आणि ही मर्डरची केस, ह्या तिन्ही केस CID कडे गेले. तिन्ही केस एकत्र क्लब करण्याचा अर्थ असा आहे की तिन्हीचं कनेक्शन एक आहे. मी जी पहिल्या दिवस सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो, तिन्हीचं कनेक्शन एक आहे. मग या तिन्ही जे गुन्हेगार आहेत ते तिन्हीमध्ये त्या तिन्हीतले सर्व गुन्हेगार कॉमन आहेत असं गृहीत धरून सर्वांना या सगळ्या गुन्ह्यामध्ये ऍड केलं पाहिजे. जे खंडणीत आहे तेच मर्डरमध्ये पण आहे आणि जे मर्डरमध्ये ते सुद्धा खंडणीच्या प्रकारात आहे. म्हणजे क्लब केलंय शासनानं, ही त्याचं CDR काढले की नक्की कळेल. अशा पद्धतीची ही घटना आहे. पण या घटना करत असताना बऱ्याच घटना घडतात. मग त्याच्यानंतर इथल्या सभागृहात आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी निवेदन केलं. अगोदर बऱ्याच सत्ताधारी आमदार असतील, की कोणत्या राष्ट्रवादी पक्षाचे असतील, भाजपचे 2 आमदार बोललेत, राष्ट्रवादीचे 2 आमदार बोललेत, जवळ बरेच काय काय जे बोलले. तर आम्ही आमचे आमदार राष्ट्रवादीचे म्हणून आमचे आमदार एक ते 5 आमदार इथं जवळपास beed जिल्ह्यातले सभागृहात बोलले. जितेंद्र आव्हाड साहेब असतील, सर्व बरेच नेते बनले, ते रोहितदादा पवार साहेब बोललेले आहेत आणि त्याच्यावर या सर्वांचं एक उत्तर म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी जे निवेदन दिलं किंवा जे निवेदन केलं सभागृहाला, त्यांनी सांगितलं की कुणीही आरोपी आम्ही सोडणार नाही, आम्ही जे असेल त्याच्यावर सामूहिक गुन्हा सगळ्यांचा गृहीत धरून त्यांना मोका लावू, त्याच्या पद्धतीने त्यांचं काम चालू असेल असं गृहीत धरू. पण आतापर्यंत त्यांनी निवेदन करून सुद्धा आज जवळपास मला वाटतं शुक्रवारी निवेदन त्यांनी केलेलं आहे आणि आज जवळपास गुरुवार आहे ना, बुधवार, म्हणजे जवळ 6 दिवस झाले. 6 दिवसात आणखी प्रगती काही झाली नाही. फक्त SPची बदली होऊन दुसरे SP join झालेले आहेत. 6-6 दिवस लागते. मग असे हे गुन्हेगार आहेत कोण? जे मागं जे कुठलं ते मोका लावला होता आदरणीय मुंडे साहेबांनी, जे काय मुंबईमध्ये एवढं सगळं करून महाराष्ट्र सगळा पूर्ण हे केला होता, महाराष्ट्रातली दहशत संपवायचं काम केलं होतं, त्याच्या तेवढे मोठे गुन्हेगार तर नसतील, त्याच्यापेक्षाही मोठे हे गुन्हेगार आहेत का काय असं मला कळा. म्हणजे मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना जे केलं होतं ते आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करायला काही हरकत नसावी आणि ते नक्कीच गुन्हेगाराला पकडतील असं आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं. पण ते होत नाही दुर्दैवाने. याची काय करणार? एवढंच नाही तर मी पॅरलेल आणखी दुसरी घटना काय केली होती, मी 28 तारखेलाच या देशाचे प्रिंट न्यूजसाठी संबंधित जे मंत्री आहेत त्यांना पत्र दिलेले आहे. 29 तारखेला पण मी एक पत्र त्यांना पत्र दिलं. त्याच्यानंतर आदरणीय अमित भाई शहा यांना सुद्धा मी भेटलो जाऊन, त्यांनी सांगितलं याच्यावर मी पूर्ण लक्ष देतो आणि काळजीने त्यांनी लक्ष पण घातलं. त्याचीच ऍक्टिव्हिटीचा भाग म्हणून हे सगळं प्रकार घडतंय. त्यांनी त्याच्यात लक्षही घातलेलं आहे आणि अमित भाई शहाचं पण लक्ष या प्रकरणात आहेच नक्की. मला महाराष्ट्रातील या पोलीस यंत्रणा जी असेल
हॅलो,
त्यांना विनंती करायची, तुम्ही जर तपास तुम्हाला करायचा आहे, तपास कुठल्या पद्धतीने केला पाहिजे?
लाईव्ह करायला ना फेसबुकवर. बरं बरं. नाही, उभा करून दिलाय आनंद भाईने, उभा करून दिलाय.
दोनच मुद्दे आहेत. तपास काय केला होता? पहिल्या 6 तारखेला कोणी फोन केला?
हॅलो. हॅलो.
29, 28 नोव्हेंबरला खंडणीच्या संदर्भात तुम्ही काय केलं?
हो.
त्याचे CDR, त्याचे पूर्ण डिटेल माहिती घ्या, तपास त्या पद्धतीने.
त्याच्यानंतर एवढंच नाही तर ते 6 तारखेला ज्यांनी केलं त्याचं काढा, 9 तारखेला कोणी फोन केले ते काढा. त्याच्यानंतर हे सगळे जे गुन्हेगार इथं होते, ज्या समजा जे आता चौथा आरोपी अटक झाला, दोन्ही गुन्ह्यात आहेत समजा, तर त्या आरोपी त्याचं CDR काढलं की सगळं कळतं. कुणा कुणाच्या प्रॉपर्ट्या कुठं कुठं किती आहेत त्याची चौकशी करा. कुणा कुणाला काय, कालच एक बघितलं मी कुठं कुणाला कुठलं कुठलं होतं तो नाशिकचं का संभाजीनगरचं 4 BHK flat घर पेडलं, वाचली बातमी. पण आता हे कुणी कुणी प्रॉपर्ट्या कुणा कुणाला किती किती घेऊन दिल्या त्या सुद्धा तपास झाला पाहिजे. यांच्याकडे कुणाचे किती प्रॉपर्टी आहेत, किती नावावर कुणाच्या काय आहे बघितलं पाहिजे. कारण सगळ्या प्रॉपर्ट्या जर तुम्ही काढल्या, यांचे CDR काढा, यांचे कुणा कुणाची कनेक्शन आहे, यांनी कुणा कुणी कुठं काय केलं, सगळ्या प्रॉपर्ट्या कुणा कुणाचं काय काय झालं. अहो गोरगरीब जनतेनं काय करायचं हा विषय. मग यांच्या जर सगळ्या प्रॉपर्टीची चौकशा करा, जेवढे गुन्हेगार आहेत त्यांच्या प्रॉपर्ट्या काढा. ते 10 वर्ष ते होते काय, तू काहीतरी काल ऐकेल मी शेरशायरी, तू होतास काय झालास काय, त्याच्या वेगळं मला म्हणायचं, पण त्याच्याच अँगल तू होतास काय झालास काय या गुन्हेगाराला विचारलं पाहिजे की तू 10 वर्षापूर्वी होतास काय आणि तू आता झालास काय. म्हणजे ज्या गोष्टी आहेत या गोष्टी करत असताना हे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांनी मागच्या 10 वर्षाची त्यांची हिस्ट्री काढा. त्यांनी 10 वर्षात रिटर्न्स किती दाखल केले, किती पैसे भरले गव्हर्नमेंटला, यांचं उत्पन्न किती आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या किती, हे सगळं बघा. मग असं चाललंय काय या गोष्टीच्या जर माहिती काढली तर खूप काय होते. प्रशासन याच्यामध्ये जिम्मेदार आहे का, तर आहे. साधे साधे विषय आहेत की सगळ्या गोष्टीला कुठंतरी स्पर्श झाला पाहिजे, तरच आपण सगळ्या गोष्टीच्या शेवटपर्यंत जाऊ आणि हे होत नाही दुर्दैवाने. अहो एवढंच नाही, आता माझ्या केज नगर पंचायतमध्ये एक घटना घडली गेली. 28 तारखेला एक NOC दिली गेली वाईन शॉपची, माझ्याकडे कागद आहे सगळं. वाईन शॉपची NOC दिली 28 तारखेला, जमीनच नावावर नाही त्याला दिली. NOC देताना नगरपंचायतच्या मीटिंगमध्ये घेतलं पाहिजे, विषय पत्रिकेवर आला पाहिजे नाही. बरं ठीक आहे, देऊ देत, कमीत कमी जमीन त्याच्या नावावर पाहिजे. ज्या जमीन कुठल्या जमिनीत द्यायला त्याच्यात उल्लेख नाही, बरं नसू देत, कमीत कमी जमिनीची रजिस्ट्री झाली तर फेर व्हायला 14 दिवस मिनिमम लागतात, त्याच्यानंतर नगरपंचायतला येतो. पण जे फेर होणं ही होणं जाऊ देत, अगोदर NOC आणि त्याच्यानंतर परत रजिस्ट्री जमिनीची 29 तारखेला. बघा किती आमचं प्रशासन होतं. हा जो कोण अधिकारी आहे केज नगरपंचायतची NOC ज्याला कोणी दिली त्याला सुद्धा धरलं पाहिजे, त्याच्यावर सुद्धा चौकशी मी सगळे पत्रकार सांगितले आणि देणार आहे या गोष्टी असतात. ही जमिनीची होती, तू NOC दिली कशी, या सगळ्या गोष्टीचा सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि असे बरेच काही आता मला सांगा, या सगळ्या beed जिल्ह्यात घटना घडत असताना त्याला कोणी म्हणतंय की याला जातीवादीचा रंग द्यायले, कोणी म्हणतंय राजकीय रंग द्यायले. मला एक सांगा, मी माझ्या बाईटमध्ये तुम्ही जेवढ्या बाईट दिल्या त्याच्यामध्ये आपल्या beed जिल्ह्यात ज्या घटना काढल्या त्याच्या त्या घटनेच्या बाबतीत बोलतो. आता सौताड्याचा एक असणारा रहिवासी गोवर्धन साने हे पाटोदा पंचायत समिती माजी सभापती आहे. ते कुठल्या समाजाचे?
मला त्याच्यावर यायचं नव्हतं, पण नाईलाज आहे, कारण जे आरोप करतायत कुणी माणसं की त्याला जातीय रंग दिला, पण मी त्यांची सुद्धा मागणी केली, त्यांचा संशयित मृत्यू झालाय, त्यांना सुद्धा किडनॅपिंग करून घेऊन त्यांचा मृत्यू संशयित मृत्यू म्हणून घोषित केलं पोलिसने. मग याचा तपास कधी करणार? एसपीने नाही केला, तत्कालीन एसपीने ते करायला पाहिजे होतं, त्यांनी नाही केलं. मग हेच नाही, मग मी असं नाही की मग एका समाजाची बाजू घेतो, पण त्याच्या पुढचा जर विषय करायचा झाला एवढ्यावर एक ह्या समाजावर विषय नाही. आता कोणी म्हणते राजकारण करू नका, आम्ही काय राजकारण करतो? bajrang sonawane जर विरोधी पक्षाचं म्हणून राजकारण करत असेल समजा, तर तुमचे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे दोन दोन आमदार बोलतात. कालच आदरणीय आष्टीचे आमदार त्यांनी तर खूप पोलखोल केलंय, पोट तिडकीने बोलतायत ते, मग ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. राष्ट्रवादीचे आमदार पण बोलून गेले, इथे येऊन गेले, बोलून गेले, भेटून गेले, काय मदत द्यायचं काय करतायत एवढं ते पण करतायत. पुन्हा दुसरे राष्ट्रवादीचे आमदार पण बोलले गेले सभागृहात, ते बोलतात. आमचे आमदार तर बोलतायच हो, आमच्या आमदारांना तर आम्ही विरोधी पक्षात म्हणून आमचे ठीक आहे, आमचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार तर बोलतायत, आम्ही खासदार म्हणून बोलतोय, पण ह्याच्यात जर आम्ही राजकारण करतोय असं म्हणत असलात, मग हे बोलते यांचं काय? मग मी कालच्या लाईव्ह शोला कुठेतरी बघितलंय काय की मला त्याच्यात बोलता नाही आलं, मी रेंजमध्ये नसल्यामुळे थोडं, पण तरी ऐकत होतो मी की कोणतरी मध्ये याच्यात राजकारण करतात किंवा ही खूप पोटतिडकीनं बोलले की महाराष्ट्रातला beed जिल्हा हा बिहार होतोय, तर त्याच्यावर कुणाला वाईट वाटतंय? मग बिहार करतंय कोण? ह्याचा पण तपास करा ना. मग तुम्हाला तसं वाटतंय तर तुम्ही कुठेतरी निवेदन करताना तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणता तो माझं सगळं ओपन आहे, तुमचं सगळं ओपन आहे तर आमचं काय झाकून आहे? आमच्यावर तर काही करायसारखा विषयच नाही. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही सर्वजण ताकदीनं ह्या मारेकऱ्याच्या पाठीमागं लागा आणि मारेकऱ्यांना मागं लागल्याच्या नंतर तुम्ही याचं मारेकरी तपास उकलून काढा. आणि याच्यात जर खोलात जायचं असेल तुम्हाला तर माझं तर एक म्हणणं आहे, आता परत पुन्हा कोणीतरी राजकारणावर आलं, कोणी म्हणलं पालकमंत्री काय, आम्हाला काय करायचंय पालकमंत्री? माझं तर म्हणणं असं आहे की पालकमंत्री कोण करायचं ह्या त्या तिन्ही पक्षांचा विषय त्यांनी ठरवा. पण खरंच जर इथे या प्रकरणाच्या खोलात जायचंय तुम्हाला तर शिवसेनाचे काल 2 मंत्री येऊन गेले, भाजपच्या एक मंत्री येऊन गेल्या सत्ताधारी पक्षात, परत माननीय आम्ही येऊन गेलो की अजितदादा मागे येऊन गेले या प्रकरणात. मग माझं एक म्हणणं आहे की या जिल्ह्यावर समजा राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 आमदार आहेत अजितदादा गटाचे, तर मग अजितदादा गटाला जर पालकमंत्री घ्यायचे किंवा काय करायचं, माझी तर इच्छाच अशी आहे, खरंच तपास करायचा तुम्ही खरंच मग अजितदादाच पालकमंत्री होऊन तपास करा, अजितदादा या beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं आणि त्यांनी करावं तपास. आमचं काय म्हणणं, ती कुणाला द्यायचं कुणी नाही द्यायचं, काय मागणी करायची आमची ह्या पालकमंत्रीवरून ह्या राजकारण येण्यापेक्षा मला santosh deshmukh यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे, ही माझी मेन मागणी. तिच्याविषयी मी येतोय, मला दुसरं काय नाही. त्यांचं जर तपासात कुणाच्या प्रॉपर्टी तपासा म्हणलं, ज्यांचे CDR काढा म्हणलो, माझ्या मागणीमध्ये तुम्हाला कन्क्लुजन करून सांगतो. माझं सर्वात महत्वाचं 5 मागणी आहेत. पहिली मागणी 6 कोणी 29 आणि 28 तारखेला कुणाला बोलवलं तर कुणी बोलवलं ते तपासून काढा.
कारण त्यांच्या त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आले त्या फिर्यादीमध्ये ते उघडून काढा. 6 तारखेला जी तुमच्यावर केस झाली त्याचे CDR काढा, ती त्याचे ॲट्रॉसिटी का केली नव्हती ती काढा. त्याच्यानंतर 9 तारखेला जी सकाळी गुन्हा गेला त्याच्यावर किडनॅपिंगचा गुन्हा 3 वाजता केला, त्याला 3 तास लेट का केला हे काढा, त्याला कोणाकोणाचे फोन आले ते काढा. तर त्याच्यानंतरचा जे विषय आहे ते हे जे आता पकडलेत यांच्या मोबाईलचा CDR काढायला काय लागतंय? बरं, जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या मोबाईलचा CDR काढायला त्याला मोबाईल थोडा लागतोय, CDR तुम्ही काढू शकता का नाही? मग आता त्यांचे मोबाईल टाका ना ट्रॅकला. जे इलेक्शनमध्ये आमचा CDR काढत होता सत्तेच्या जेव्हा, आता काढा ना आरोपीचा CDR. ही जी आरोपी आहे ती आरोपीच्या मोबाईलचा CDR काढा. आणि पोलीस यंत्रणा आपल्याकडे beed जिल्ह्यामध्ये CDR काढायला परफेक्ट आहे, मग CDR काढा ना यांचे, यांचे CDR काढा. कुणा कुणाला किती किती बोलणं होतंय, दिवसात एक एक माणूस 3-3 घंटे कुणा कुणाला बोललं जात आहे, काढा. मग याच्यामध्ये या मंत्री महोदयांनी सगळ्यांनी यांचा कुणाचा ह्यांना सुद्धा किती माहित आहे मला माहित नाही, पण हे जे घटना करतात हे सगळे जे आहे ते ह्याच्या मास्टर माइंडमध्ये हे गेलं पाहिजे आणि मास्टर माइंडच्या खोलात जाऊन याचा मास्टर माइंड हुडकला पाहिजे आणि हुडकून त्याला शिक्षा झाली पाहिजे, हेच माझं निवेदन आहे. आणि या मी जी मागण्या केल्या SP साहेबांना माझं म्हणणं आहे, SP साहेब तुम्ही जॉईन झाला, तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर तुमचं कौतुक केलं, तुम्हाला welcome केलं, मी सुद्धा खासदार आहे तरी पण माझी एक विनंती की आपल्याला तुम्ही हे जे इथं PSI होते यांचे CDR काढा, यांचे काय लगे बांधेत काढा. आता तुम्ही जे एवढ्या दिवस झालं, 4-5 दिवस झालं, तुम्हाला CDR काढायला काय अडचण नाही. आणि beed जिल्ह्यातले आता बरेच PI आहेत आणखी की त्यांच्या तुम्ही बदल्या करा. आता दहीपळे नावाचा कसं इथं चालू, आता एवढा एक विषय संबंध नाही, मटका आहे गुटखा आहे सगळं चालू होतं. म्हणजे राजरोस माहितीची पुराव्यानिशी देतो मी, असं काही उगाच बोलणार नाही, मला जी माहिती आहे तेवढं करेक्ट हप्त्यासहित कोण काय घेतंय काय हे सगळ्या सहित देतो. मग हे जे आता सगळे एवढे PI इलेक्शनमध्ये जी सालगड्यासारखे वागले त्यांचं सुद्धा तुम्ही ट्रान्सफर करा दुसरीकडे, इकडे इकडे जरा चेंज करा तर बरं होईल. काय गुन्हा, तुम्ही कायदा सुव्यवस्था, माझी एकच शेवटची मागणी आहे की beed जिल्ह्यामध्ये पुनश्च एकदा कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करा आदरणीय SP साहेब, ही त्यांना माझी मागणी, कारण कायदा सुव्यवस्थाच beed जिल्ह्यात राहिलेली आहे. बघा आमच्या माधव जाधवचा काय गुन्हा होता, ज्याला इलेक्शनमध्ये एका उमेदवाराबरोबर ते आमच्या जी माझ्या आता शेजारी बसले होते या उमेदवारासोबत फिरत होते आणि त्यांनी कायद्याचं पूर्ण पालन केलंय की ते उमेदवारमध्ये ज्यावेळेस बूथमध्ये गेले त्यावेळेस ते तिथे गेले नाही, ते त्याच्या रेस जी आहे त्या रेसच्या बाहेर उभे होते, पण गाडीत बरोबर होते. मग तिथं जो गार्ड होता तर या गार्डनं सुद्धा I witness होऊन केस केली पाहिजे होती. तुमच्या एका उमेदवारासोबतच्या एका माणसाला मारलं जातं, त्याने याला उचल, आजपर्यंत त्याच्यावर केस नाही हो, काय गुन्हा होता त्याचा? मग त्याच्यावर केस झाली पाहिजे. SP साहेब माझी विनंती की ते आमच्या माधव जाधवला विनाकारण मारलं गेलं त्याच्यावर तुम्ही केस करा. तर मग SP साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थाने न्यायाला सुरुवात केली असेल. काय माझ्या त्या यशवंत देशमुखांचा गुन्हा होता, त्यांनी आमचं काम केलं ही गुन्हा होता. परळीचे डॉक्टर यशवंत देशमुख यांना विनाकारण अटकावलं गेलं, त्यांच्यावर 18 विनयभंग आणि 18 सारखी खोटी केस केली. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांनी आमचं काम केलं गुन्हा होता.
मग असं जर का काय गुन्हा होता रामकृष्ण बांगरावर, एवढे गुन्हे होत आहेत, काय त्याची चूक आहे कुठंतरी तपासात करा. कारण रामकृष्ण बांगराने आमच्या उमेदवाराला साथ दिली, आमच्या सोबत आले, म्हणून रामकृष्ण बांगर यांची फॅमिली कुठं उद्ध्वस्त. या ज्या घटना आहेत आता ही कुणाकुणावर काय, आता बरेच काय तेवढं झालं तरी बाप तो बाप रहेगा, ये रहेगा, अरे ते काळ वेळ वक्त वक्त रहता है. त्याच्यामुळे जरा इंतजार करा, सगळ्याला सगळं कळत. तेवढं असून सुद्धा सगळ्या गोष्टी कुणीतरी काहीतरी म्हणतंय, ह्याचा नंबर आहे त्याचा नंबर आहे, एवढे सोशल मीडियाला, आज सोशल मीडियाला सुद्धा कोण कुणाचा स्टेटस ठेवतो याचं सुद्धा बघितलं पाहिजे. आज काही अधिकारी सुद्धा आहेत, जे अधिकारी सुद्धा कुणाचा तरी स्टेटस ठेवतात आरोपी. जर एखाद्या कंपनीतला एखादा अधिकारी असेल आणि ती जर कुणाचा स्टेटस ठेवत असेल तर त्याच्यावर सुद्धा पोलीस यंत्रणेनं वाच ठेवला पाहिजे, पोलीस यंत्रणेनं त्याचं चौकशी केली पाहिजे. असं सर्व या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर एकच विषय येतो की आपण कायदा सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित करा आणि कायदा सुव्यवस्था राखा. एवढंच माझं निवेदन होतं. आणि मला मागणी जी करायची होती त्या मागणी सुद्धा आपल्याला सांगितलं. त्याच्यातून माझी हात जोडली विनंती प्रशासनाला, मंत्री महोदयाला, मुख्यमंत्र्यांना की तुम्ही लवकरात लवकर आमच्या santosh deshmukh यांच्या मारेकऱ्याला अटक करा आणि फाशीची शिक्षा द्या. कोणी जर म्हणतात आता फास्ट ट्रॅकवर घ्यायचं, अरे आरोपीचा अटक नाही तर फास्ट ट्रॅकवर काय घ्यायचं? जोपर्यंत ही सर्व आरोपी अटक होत नाही तोपर्यंत नियमाप्रमाणे जे होईल, पण यांना अटक होऊन सुद्धा याच्यामध्ये सगळे कनेक्टिंग करून आता CID कडे दिलाय आणि पोलीस यंत्रणा करेल अशी अपेक्षा तर आम्ही करावं लागेल. आणि माझी सर्वांना एक विनंती, तारखेला आता काही मोर्चा बीडला केलेला आहे, या मोर्चाच्या संदर्भात मी सर्व जनतेला सुद्धा आवाहन करणार आहे की तुम्ही सगळे जर 28 तारखेपर्यंत जर ह्यांनी काही ऍक्शन नाही, वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये घेऊन पक्षांशी विचारणा करून मी पण या रस्त्यावर उतरणार असं सर्वांच्या आपल्या माध्यमात हो मी सर्वांना आश्वासित करू इच्छितो. या प्रकरणाच्या खोलात आदरणीय यंत्रणेनं जावा, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे शब्द दिलाय, कारण तसं केलं तर शब्द दिलेला पाळणारे कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ख्याती आहे असे देवेंद्र फडणवीस साहेब नक्की याच्यात लक्ष चांगलं घालतील असं अपेक्षा करतो आम्ही. आम्हाला आता त्याच्यातून त्याच्यापेक्षा पुढचं काही येणार नाही, त्याच्यामुळे आम्हाला कुठं राजकारण करायचं नाही, कुठे जातीय तणाव करायचं नाही. एकच मागणी आहे माझी, या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
इथल्या समाजातील प्रत्येक घटकाचा तो अपमान आहे. पण असं असताना मग ही जबाबदारी नाही, प्रत्येक घटकाने स्वतःची जबाबदारी तितक्या पद्धतीने पार पाडली का? आजच एका दिवसात बिहार का?
नाही हो, आपलं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे, पण मागच्या कित्येक वर्षापासून माझा जसा जन्म झाला तसं beed जिल्ह्याची ओळख काय, ऊसतोड मजुरांचा जिल्हा. या ऊसतोड मजुरांच्या जिल्ह्याची ओळख पुसण्यासाठी कोणी कोणी काम केलं आतापर्यंत हे मला माहित नाही. आणखी ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणतो. मग आज आम्ही ज्यावेळेस म्हणतो की तुम्ही बिहार बीडचा झाला, त्याच्यात आपण म्हणताय की याची जिम्मेदारी कोणाची, त्याची जिम्मेदारी आमची पण आहे. म्हणूनच आमची जिम्मेदारी आम्ही निभावतोय आणि आमच्या जिम्मेदारीतूनच आम्ही या प्रकरणाला वाचा फोडतोय आणि या प्रकरणाच्या खोलात जातोय. आणि ज्यांनी ज्यांनी घडवला त्यांना सत्ताधारी जबाबदार असतात. सत्तेत कोण आहे? म्हणजे सत्ता कायदा व सुव्यवस्था पाळायची कोणी? आम्ही त्यांना सपोर्ट करणे आमचं काम आहे. आम्ही कुठं कायदा सुव्यवस्था हातात घेतली असेल तर आम्ही त्याला जबाबदार आहे. आम्ही सपोर्ट करत नसलो तर आम्ही उलट आम्ही सपोर्ट असा करतो की याच्या खोलात जा आणि याला पकडा, एवढंच म्हणतोय. त्याच्यामुळे याला जबाबदार
दबाव टाकल्याची चर्चा आहे आणि त्याच्यामुळेच या खंडणी प्रकरण जे आहे ते दाखल झालं.
नाही. मला ह्याच्यात नाही सांगता येणार. आवाडा कंपनीचा मालक कोण आहे हेही मला माहित नाही किंवा काय कोण आहे त्याच्याशी काही माझा संबंध नाही आहे. माझा जेवढा संबंध होता, माझ्या beed जिल्ह्यात ही घटना घडली, त्याच्यामुळं देशाच्या सभागृहात मी असल्यामुळं अमित भाई शाह गृहमंत्री आहेत, त्यांना भेटलं पाहिजे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला.
जरी प्रासंगिक स्वरूपातलं एक चित्र असलं की ते आपल्याला एक समोर दिसतं, असं किती घडत असेल माहित नाही. beed जिल्ह्यामध्ये असं काय आहे की ज्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक राजकारणी रिव्हॉल्वर वापरतात, 1200 रिव्हॉल्वरचं रजिस्ट्रेशन आहे. इतर जिल्ह्याची अगदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची जरी तुलना केली आपण तर त्या जिल्ह्यामध्ये रिव्हॉल्वर कमी आहे आणि हे घेणाऱ्या लोकांमध्ये राजकीय व्यक्ती का जास्त आहे?
म्हणजे मला आपण जे प्रश्न विचारला त्याच्यात उत्तर तुम्हीच दिलं पाहिजे. याला शिफारस ही रिव्हॉल्वर घ्यायला कुणी दिली, कोण्या राजकीय नाही. एक मुद्दा, जर शिफारस घेतली असलं कलेक्टरने आणि कलेक्टरनी कुणाच्या काळात दिले, आणि आता माझ्याकडे म्हणतात तर माझ्याकडे काहीच नाही, मी राजकारणी आहे. मला वाटतं वयाच्या 22-21व्या वर्षापासून मी राजकारण करतो, 92 पासून राजकारणात आहे, तरी पण मला कधी वाटलं नाही की आपण म्हणजे त्या वृत्तीत नाही आमच्यावर संस्कार, आम्हाला काही गरज वाटत नाही. मारलं तर डायरेक्ट मरलं, मेले तर मेले, त्याला काय करा. आपण कुणाच्या जर कुणाच्या हातून मरण असेल तर ते मेलं पाहिजे, पण ते आम्हाला मारतोय म्हणून त्याला मारलं पाहिजे. तर आम्ही हिंसाचारी नाही, आम्हाला हिंसाचाराची ही नाहीये, परंपरा नाहीये किंवा आमच्यावर संस्कार नाही. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारच्या खासदारावर काय संस्कार आहे ते संस्कार आहेत, आम्हाला काय रिव्हॉल्वर आणखी लागत नाही.
पण इतर लोकांना का लागतात जास्त, म्हणजे का असं बीडमध्ये जास्त रिव्हॉल्वर का
आता ह्याचं उत्तर मी कसं देणार आहे? ज्यांना लागते त्यांना विचारा तुम्हाला का लागताय, त्याचं मी उत्तर कसं देऊ? आणि तुम्ही म्हणताय की हे रजिस्ट्रेशन झालेले किंवा नियमाप्रमाणे घेतलेले 1200, तुमची माहिती मला नाही आकडा माहिती हा, पण माझं ह्याच्या उलट माहिती आहे की जे जेवढे 1200 म्हणतात त्याच्यापेक्षा दुप्पट बिना लायसन्सचे असते. कारण एवढे पकडले गेलेत beed जिल्ह्यात. beed जिल्ह्यात जेवढं फायरिंग झालं, जेवढे मर्डर झालेले दिसते रिव्हॉल्वरनं, त्याच्यामध्ये लायसन्सचं रिव्हॉल्वर पकडलेलं नाहीच. हे 1200 ते कुठे? ही तर बिना लायसन्सच आहेत ना.
बाप्पा, 28 तारखेला मोर्चा आहे, सर्व पक्षांचा मोर्चा आहे, त्यात सर्व जाती धर्माचे लोक येणार. नेमकं या मोर्चाचं स्वरूप काय आहे आणि त्याच्यात प्रामुख्यानं अंजली दमानिया ज्या आहेत त्या सहभाग घेणार आहेत.
या अंजली दमानिया याच आहेत की जे धसांची अडचण केली होती, तिकडे यांची अडचण केली होती, त्या देखील सहभागी होतात. कसं पाहताय आणि मोर्चाचं स्वरूप काय?
मला अंजनीताई सहभागी होणार आहेत का याच्यावरही माहिती नाही आहे, सहभागी कोण कोण होणार आहे याच्यावर माहिती नाही आहे, पण मी त्या मोर्चात सहभागी होणार आहे. मोर्चाचं स्वरूप जे काय ठरवलेलं सगळे असेल, सर्व समाजाच्या घटकातल्या सर्व लोकांनी, सर्व सामाजिक लोक असतील, त्या सामाजिक सर्व संघटना असतील, त्यांनी सर्वांनी तो मोर्चा आयोजित केला. या मोर्चाला ही मागणी पहिल्या दिवसापासून माझ्या घरातला, माझ्या शेजारचा हा मुलगा आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी हा मोर्चा आहे. आणि beed जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी जबाबदारी त्याच्यात हजर राहणं मी राहणार.
तत्कालीन SP जे होते बारगळ यांनी फोन उचलला नाही, यासाठी तुम्ही हक्कभंगही दाखल केला होता. काय त्याची प्रोसेस आहे आणि
खासदाराला एक आधी तुम्ही एखाद्या कुठल्याही अधिकाऱ्यानं त्याच्या खासदारांच्या अधिकारावर गदा आणली तर त्याच्यावर हक्कभंग करता येईल. आणि माझ्यावर राईट आहे माझा की आदरणीय SP साहेबांना मी अशी घटना घडल्यानंतर फोन लावू शकतो. तुम्ही फोन मी लावले त्यांना, माझे PA बरोबर बसले बघितलं नसेल, पण मेसेजही माझ्या PAच्या फोन गेले, सगळे रेकॉर्ड माझ्याकडे आहे. आणि याच्यानंतर मग यांनी उचलला नाही, मी त्यांना प्रत्यक्षही बोललो, त्याच्यानंतरही त्यांना भेटलो, तरी त्यांचं भेट म्हणजे माझी भेट पहिलीच आणि शेवटचीच म्हणायची. आता काय शेवट पुन्हा होईल, SP म्हणून बीडची ती शेवटचीच भेट या कार्यकाळात. पुढच्या वेळी जॉईन झाले आणि 4-8 दिवसांना 4 वर्षांना 8-10 वर्षांना मला नाही माहिती. आजच्या या कार्यकाळातील त्यांची पहिली आणि शेवटचीच भेट माझी होती. ज्या दिवशी मी या प्रकरणाला भेट द्यायला आलो त्या दिवशी माझी त्यांची भेट झाली. त्याच्या अगोदर मी त्यांचं कधी समोरून चेहरा बघितला नव्हता किंवा त्यांनी माझा काही बघायचं कारण नव्हतं, त्यांनी मला कुठं भेटलं नव्हते. आणि ती भेटले त्या दिवशी सुद्धा त्यांना सांगितलं होतं, साहेब तुम्ही व्हिजिट केलं हे माझ्या दृष्टीने मला वाटतंय की मी तुम्हाला किती रिस्पॉन्स दिला होतो की आम्ही मदत करतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला साथ दिली, पण तुम्ही आम्हाला साथ दिली नाही, तुम्ही आरोपी पकडत नाही, आरोपी पकडले पाहिजे होते. या गोष्टी बऱ्याच काही चर्चा झाल्या. त्या हक्कभंगाच्या बाबतीत तेवढाच विषय आहे की तो आमचा अधिकार आहे. तो
मात्र एकीकडे धनंजय मुंडे यांच्या मंत्री पदाचा राजीनामा आहे, त्याची देखील मागणी केली जाते. त्याबरोबर जे आरोपी आहेत वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जातं, तर त्या संदर्भात देखील.
ते स्वतंत्र विषय, कोण मागणी करेल काय करेल त्यांचा त्याचा विषय. माझी मागणी एकच आहे, संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी त्याच्या मारेकऱ्यांचा लवकरात लवकर तपास करा, त्याला फाशी द्या.
मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात विधानसभेत निवेदन केलं, त्याच्यानंतर SPची बदली झाली, आरोपी देखील अटक झाले, परंतु आतापर्यंत या गुन्ह्यातील जी तपासाची प्रगती आहे त्यावर तुम्ही समाधानी आहेत नाही?
मी जर समाधानी असतो तरी प्रेस आज घेतली नसती. मी कसा गुन्ह्याचा तपास करावा हे सुद्धा क्रमवार आपल्याला सांगितलं. हे SP साहेब आलेले आहेत, SP साहेब काम करतायत, आम्ही त्यांना वेळ देतोय. 28 तारखेला एवढा मोर्चा आम्ही सर्व समाजाने आयोजित केलेला आहे, त्याला मी पण हजर राहणार सांगितलं. त्याच्या अगोदर SP साहेब, अहो काय आपल्या CDR काढले, कोण कुठं माणूस आहे कळतो ना लगेच, एक आरोपी हे करा ना, पण सगळे आणि क्रमवार सगळ्या तपशिलाची माहिती जरा जनतेला दिली पाहिजे, ती दिली जात नाही. त्याच्यामुळे बाकी दुसरा विषय काही नाही. तरी SP साहेबांनी लवकरात लवकर तात्काळ करा. आता हे कसं झालंय, हा गुन्हा इकडला इकडं इकडला इकडं इकडला इकडं CID कडे गेले तर सगळे गुन्हे CID कडे गेले तर रात्री असं कळतंय. आता CID काय ऍक्शन घेते माहित नाही. मग आता काय जे आरोपी आहेत त्या आरोपीचे घर माहित नाहीत का? आमच्याकडे साध्या साध्या गुन्ह्याला घरचा भावाला उचललं जातं, त्याला टॉर्चर केलं जातं, LCB येतंय, त्याच्या कुणाला एखाद्या घरच्या प्रमुखाला डाब दिला जातोय. आता यांचं कुणी सापडत नाही का? ही आरोपी त्यांच्या घरी जाता का तुम्ही? गेला का तुम्ही कधी?
पप्पा, तुम्ही आत्ताच बोलताना म्हणाले की फडणवीसांनी जी मागणी केली होती की कमिशन स्थापन केलं, त्यावरती आम्ही समाधानी आहोत, कारण ते शब्दाला पक्के आहे. तर तिकडे तुम्ही असं म्हणता,
नाही नाही नाही, आम्ही ते शब्दाला पक्के आहेत असं म्हणतात, असं बोललो नाही, असं म्हणतात. जर खरे शब्दाला पक्के असतील तर त्याच्यात कृती करतात. आता त्यांनी SIDची नियुक्ती करायची घोषणा केली, मग SIDची नियुक्ती कधी होणार आहे? SID नियुक्ती केल्यानंतर हे CID काय करणार आहे? SID गुन्हा वर्ग कधी होणार आहे? SIDचा अधिकारी कोण? SIDची समिती गठीत कोण झाली? हे सगळं सांगितलं पाहिजे. हा तपास कोण करतंय ते पर्टिक्युलर माणसं सांगा ना. हे 10 माणसं हे तपास करतायत. आता CID मध्ये कोण करताय कळलं पाहिजे जनतेला. पब्लिक ओपन आहे ना, काही तपासाचा भाग आहे का? कोण अधिकारी नेमले ती तपासात सांगणं काय अडचणीच आहे. आम्ही खोलात का जात नाही? तुम्ही कसं पकडलंय नका सांगू, तुम्ही सिलेंडर झालंय का पकडलंय नाही सांगायचं नका सांगू, तुम्ही तपासात काय ती केलं नका करू, जे असेल ते तुम्ही तुमचं करा. पण या सर्व लोकांना फाशीच झाली पाहिजे तरच ही beed जिल्ह्यात स्वच्छ होईल.
त्या सभागृहात ते देखील म्हणाले की एखाद्या मंत्र्याला तुम्ही अशा पद्धतीने बदनाम करणं हे योग्य नाही.
तर कुठं बदनाम केलं आम्ही काय केलं? तुम्हाला काय बदनामी वाटते तुम्ही ठरवा, त्यांना तुम्हाला ते माहिती, मला माहित नाही. आम्ही काय बदनामी करण्याचं बोलत नाही, मी कुणाची बदनामी करत नाही, मी जातीवादी बोलत नाही, त्याच्यावर बोलत नाही. मला कुणावर माझा एकच प्रांजल ही मारे करेगा फाशी.
मात्र आपण जर बघितलं तर इथं मंत्र्यापासून आमदारापासून उपमुख्यमंत्र्यापर्यंत सगळे जर भेटून गेले, मात्र त्याचा रिझल्ट आलाय असं वाटतंय का तुम्हाला? तो जर आला असता तर न्यायाच्या संदर्भातली कशी प्रक्रिया व्हायला पाहिजे?
नाही, समजा ते भेटून गेलेत मग राजकारण कोण करतंय हे तपासलं पाहिजे. मग माझं तेच म्हणणं आहे, काय चोर कोतवाल का डाटे असा धंदा आहे. आम्ही काय राजकारण करतोय? तुम्ही सगळेजण येताय, भेटताय, आनंद आहे, कौतुक आहे, तुम्ही येता तर तुमचं कौतुक आहे, पण तुम्ही इथून जायच्या आत अरे कुठले माणसं आहेत, त्यांचे नावं काय, हे जी भेटायला येऊन जातात त्यांच्या नावात काय दम आहे? तुम्ही जर इथून जायच्या आत आली अटक केली पाहिजे या लोकांना. आरोपी कसे सापडत नाही? सगळ्यांना सगळं CDR काढून सगळे तुम्ही काढा ना त्याच्या, मी तुम्हाला खोलात झालं की सगळं सापडत.
मग हा नेमका फार्स केला जातोय का फक्त भेटीचा?
आता मी त्याच्यावर काय बोलतो? मी एकच म्हणतोय की या गुन्हेगारांना फाशी आणि याच्यासाठी काही फास्ट ट्रॅकवर होईल. अगोदर तपास फास्ट ट्रॅकवर करा, त्याच्यानंतर आपण केस फास्ट ट्रॅकवर करू.
सगळ्यांची बाप्पा हीच भूमिका आहे की गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, मात्र प्रत्यक्षात हे होत नाही. हे का होत नाही?
हेच मला कळत नाही ना, हेच मी तुम्हाला विचारतोय तुमच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना की का होत नाही. आता मी कुठे सत्यात आहे? मी SP जोडीचे किंवा मी मंत्री नाही, मी खासदार आहे, विरोधी पक्षाचा आहे. हो, सत्तेत असतो त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलं असतं की आमची ही अडचण आहे. आता ती सत्तेतल्या लोकांनी दिलं पाहिजे काय अडचण आहे, त्याच्यावर प्रत्येकाने व्यक्त व्हायला पाहिजे ना. काय प्रत्येकाने व्यक्त होऊन सांगितलं पाहिजे माझी ही अडचण आहे म्हणून मी हे करू शकत नाही, व्यक्त होईना.